प्रमाणावरती वाढते. अ, जे अ, ग्रामीण परिसर आहे तो नव्यानं महानगरपालिकेत समाविष्ट झालेला आहे, त्या गावांना पाणी पुरवठा करण्याचा प्रश्न असेल, दूषित पाण्यामुळे हा सगळा आजार जो आहे तो वाढतोय असं सांगितलं जात आहे. दूषित पाण्यामुळे हे सगळं होतंय का?
ह्याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने पाणी पुरवठा होतो, पूर्वी पुणे शहराला पूर्णपणे पाणी पुरवठा होत होता. आज आपण ज्या भागामध्ये या पॅटर्नमध्ये बी पाणी नाही आहे आणि जो पा पाणी पुरवठ्यामधनं येतो की त्या दूषित पाणी येतं, ही वस्तुस्थिती खरी आहे. कारण गाळ मिश्रित पाणी आल्यामुळे हे सगळे आजार घडले जातात. ते आता नवीन जो काय आता आजार आला आपण म्हणला बी बी एस, तर हे नुसतंच आता आम्ही वर्तमानपत्रात ऐकतोय की ही सुविधा केली, ती सुविधा केली आणि नेत्यांचे फोटो बघतोय. तर याच्या पद्धतीने प्रॉपर ते काम केलं पाहिजे. हा आजारच का घडला ह्याची कारणं पहिली या सत्ताधारी लोकांनी दिली पाहिजे. आजार आल्यानंतर आम्ही हे करू ते करू आणि ज्या काय वल्गना चालल्या त्या शोभणाऱ्या नाहीत. कारण शेवटी पुणे शहर आणि पुणे शहर काय विकसित आज झाले का, पुणे शहर विकसित ब्रिटिशांच्या अगोदरपासून पुणे विकसित आहे आणि त्याच्यामुळं नवीन तुम्ही एखादं काय आणलं आणि मग त्याच्यामध्ये आम्हीच हे काय करतो आणि आम्हालाच हे सगळं करायचं आहे, पण हे हो नाही, याच्यात त्याची दक्षता घेतली पाहिजे.
पुणे महापालिका कमी पडते असं काही आजार रोखायला असं वाटतं?
वस्तुस्थिती खरी आहे. पुणे महानगरपालिकेचा कारभार आपण बघितला तर भ्रष्टाचाराचं कुंपण त्या ठिकाणी चढतंय आणि याच्यामध्ये आपण बघितलं ना आरोग्य खाते असेल आणि आता तुम्ही बघितलं असेल, मला मी आयुक्तांना भेटणारच आहे, ज्या पद्धतीनं ह्या बजेट आणि ज्या पद्धतीनं पुणे शहरामध्ये कामकाज चाललंय, हे कामकाज काय सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीने वाटून घेऊन जी कामं चालली त्याच्यामुळे पुणे शहराचं वाटोळं झालेलं आपण बघतोय. जी कामं व्हायची होती त्याचे झालेली नाहीत. अनेक प्रकारे आपण जर बागी नजर टाकली तर ह्याच्यामध्ये नेत्यांनी वेढलेली महानगरपालिका आणि वाटून घोटून सगळं चाललेलं आहे. पुणेकरांना याचा काही फायदा होत नाही, ही वस्तुस्थिती खरी आहे. पण आता याच्यामध्ये मी आयुक्तांना पुढल्या आठवड्यात भेटणार आहे.
दूषित पाण्यामुळे हा रोग पसरतो असं म्हटलं जातं, पण टँकरनं पाणी पुरवठा स्वच्छ करणं अपेक्षित असताना नांदेड गावातल्या भागांमध्ये टँकरनं स्वच्छ पाणी पुरवलं जातं.
त्या विहिरीला सुरक्षा नाहीये. महत्वाचं म्हणजे पाणी दिलं जातं त्या त्याला.
याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर पुणे शहरामध्ये जो पाणी पुरवठा होतो तो ज्या पद्धतीने होतो ती पद्धत आता पुन्हा वाढलेली आहे, उपनगर वाढलेले आहेत आणि पुणे शहराच्या पाण्याची जी बारा टी एम सी चौदा टी एम सी काय ते पुण्याला पाणी देत होतं, हे पाणी पुरतच नाहीये आणि पाणी पुरल्यामुळे ही प्रशासनाची धावपळ होते आणि या धावपळीमध्ये मग टाक्या स्वच्छ होत नाहीत, बाकीच्या गोष्टी आहेत. आज आपल्याला पुणे शहराच्या परिघामध्ये जवळजवळ चाळीस किलोमीटर परिघामध्ये पाणी द्यावं लागतं आणि या पाण्यामध्ये दमछाक होते. कुठे त्या चोवीस बाय सातच्या योजना दिसत नाहीत, त्या फक्त टेंडरमध्ये दिसल्या आणि नंतर त्या कुठे गेल्या आणि कुणी त्याचं बजेट केलं ते तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. पण आज पुणेकरांना चोवीस बाय सात नाही, सात मिनिटं पाणी मिळत नाही, तर चोवीस बाय सात पाणी कधी मिळणार? आणि या पाण्याच्या ज्या चुकीच्या पद्धतीचं वाटप आहे त्याच्यामुळे हे सगळे दूषित रोग चालू होतात, कारण गा गाळ मिश्रितच पाणी पुण्याला प्यावं लागतं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.